Okay, so welcome to Om Sai Raj Driving School vlog two. आज है फोर्टीन इलेवन. अभी हम लोग रितु पवार मैम को ट्रेनिंग देने वाले हैं. सो आज है होंडा एक्सेंट वापस मैम को सिखाने के लिए. तो एक थोड़ी देर में मैम आएंगी और फिर हम स्टार्ट करें. Thank you.
हं.
चलो, क्लच फुल, ब्रेक पण पकडूया.
हं.
सीट ॲडजस्ट केलेली आहे बरोबर?
हो.
ओके, सीट बेल्ट लावूया. तुमचं नाव सांगा, काय तुमचा कोणता डे आहे?
रितू.
ओके, चलो फर्स्ट गिअर फर्स्ट.
हं.
आता आपल्याला यू टर्न जायचं आहे, तर राईटला फिरवा फुल. एक काम करूया, लेफ्टला येऊया थोडंसं. ओके, ब्रेक सोडा, क्लच सोडा हळूहळू. गुड, या थोडंसं लेफ्टला, लेफ्ट लेफ्टला या, ब्रेक सोडा. हां, लेफ्टला या थोडंसं. गुड, या अजून थोडं लेफ्टला फिरा, राईटला फटाफट. मी सांगितल्याशिवाय ब्रेक नाही दाबायचा. ओके, चल फिरा राईटला फटाफट, फिरा राईट.
हं.
हां, good, very good, very good, very good. थोडा ब्रेक, मी सांगितल्याशिवाय ब्रेक नाही दाबायचा. ओके, चल सरळ करूया. गुड, राईटला थोडंसं सरळ करूया. गुड, चल क्लच सोडूया, एक्सेलेटर देऊया. चलो, गुड गुड, लेफ्टला ठेवूया आपण, स्ट्रेट करूया. चल, गुड. आता आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचं आहे?
Twenty.
Very good. हलकासा अजून एक्सेलेटर देऊया. ट्वेंटीवर पोहोचायच्या अगोदर नंतर एक्सेलेटर कमी करायचा आहे, क्लच टाईटली दाबायचा आहे आणि सेकंड गिअर टाकायचा आहे. टाकूया. Clutch tight, clutch tightly, clutch tightly. Clutch दाबल्याशिवाय तुम्ही सेकंड गिअर टाकायचा प्लॅन नाही करू शकत. ओके, क्लच टाईटली दाबा अजून. हां, टाका सेकंड गिअर. गुड, क्लच सोडूया हळूहळू. व्हेरी गुड, एक्सेलेटर पण देऊया आता. सरळ करा, एक्सेलेटर पण द्या. Very good, very good. चलो या इथं लेफ्टला. गुड, सरळ करूया. गुड, चल स्लो करूया. चलो क्लच फुल, फटाफट फर्स्ट गिअर. गुड, क्लचने हळूहळू स्लो पण करून घ्या. गुड, राईटला जायचं आपल्याला. ओके, युटर्न नाही, राईट. ओके, त्या राईटला घ्या हळूहळू.
ओके.
गुड, अजून थोडंसं राईट. गुड, इथेच पकडून ठेवा. ओके, फिरेल गाडी आपोआप.
हं.
अजून नाही, अजून नाही. हां, अजून आत्ता सरळ करा. या रोडवर सरळ यायचं आहे तर आत्ता सरळ करायचं.
हं.
ओके, चल शॉर्ट. आता एक्सेलेटर कमी, क्लच फुल, फटाफट सेकंड. Good, perfect. Clutch थोडं हळू, एक्सेलेटर देऊया. थोडंसं लेफ्टला ठेवूया, सरळ करूया, राईटला ठेवूया. गुड. एक्सेलेटर द्या हळूहळू. गुड. हलका हलका एक्सेलेटर द्या. ओके, आता हा एक्सेलेटर दाबत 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 नाही जायचा. ओके, हलकासा एक्सेलेटर द्यायचा, त्याला कॉन्स्टंट ठेवायचा.
ओके. हं.
ओके, मा काउंटिंगवर ठेवा. Zero one two three four three four three four बरोबर झालं, थ्री फोर बरोबर वाटलं, थ्री फोरच थांबवायचा.
हं. हं.
ओके, चलो एक्सेलेटर द्या हळूहळू. गुड गुड गुड. स्लो करून घ्या आता. थोडंसं लेफ्ट आणि आता हळू राईटला. गुड. चलो राईटला फिरू अजून. गुड. सरळ करूया. चलो फिरवा फटाफट.
इथून टर्न घ्यायचा?
येस, लेफ्टला फिरवा. लेफ्ट आहे, लेफ्ट, फर्स्ट गिअर. गुड. सोडा हळूहळू. गुड. चलो फिरवा फटाफट. गुड. हां हां हां, आता करा सरळ. गुड. सोडूया हळूहळू, सरळ करा. गुड गुड गुड. सरळ करा. चलो फुल क्लच, फटाफट सेकंड. Very good. हळूहळू क्लच हळू सोडायचा, सरळ करा. गुड. क्लच सोडा, एक्सेलेटर द्या. Good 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 good
कुठे घ्यायचं आता?
good. Left indicator, ते राईट आहे, लेफ्ट तिकडे वरती आहे. चलो एक्सेलेटर द्या,
फर्स्टवर ठेवायचं की नाही करायचं?
एक्सेलेटर द्या, डिपेंड करतं. द्या एक्सेलेटर. आता कोणी नाही आहे ना इथे.
हं, हं.
हां घ्या आता हळूहळू. स्टेअरिंग फिरवा. गुड. फिरवा. शाबाश. गुड गुड. चलो फिरवा अजून, राईटला ठेवा. फिरवा अजून. गुड. सरळ करूया.
गुड. जेव्हा आपल्याला गाडी कंट्रोलमध्ये हवी असते तेव्हा आपण एक गिअर लोअर करतो, लक्षात ठेवा.
हं. हं. हं.
टर्निंगला आपण गिअर का लोअर करतो? कारण स्पीड जास्त नको आपल्याला, कंट्रोलमध्ये पण हवी आहे आणि स्टिअरिंगवर पण लक्ष गेलं पाहिजे, म्हणून आपण एक गिअर लोअर करतो, नवीन लक्षात ठेवा.
बरोबर. हं. हं. हं.
ओके, आता इथे टर्निंग आहे ना, आता एक्सेलेटर अजून थोडासा द्या एक्सेलेटर, घाबरू नका. हां चलो, एक्सेलेटर कमी करा, फुल क्लच पकडा पटकन, first gear. Good good good. चल एक्सेलेटर द्या हळू. गुड, लेफ्टला ठेवा. चल फिरवा फटाफट, फिरवा फास्ट, शाबाश. गुड, सरळ पण करूया. गुड, व्हेरी गुड. चल एक्सेलेटर सरळ करा, राईटला ठेवूया. गुड, सरळ करूया. गुड, चलो सेकंड फटाफट, शाबाश. गुड, चल स्लो करूया, फुल क्लच, ब्रेकनी थांबून घेऊया. व्हेरी गुड, फटाफट फर्स्ट गिअर, क्लच सोडायचा नाही, थांबली ना गाडी फर्स्ट गिअरवरच आली पाहिजे. ओके, आणि क्लच पण हळू सोडायचा.
हं. हं.
ओके, चल क्लच सोडूया, एक्सेलेटर देऊया, क्लच फुल, सेकंड फटाफट. गुड, चल परत टर्न आहे, परत फर्स्ट गिअर फटाफट. गुड, हळूहळू क्लच सोडा, हळूहळू हळू, पटकन क्लच सोडला असा झटका लागणारच आपल्याला.
अच्छा. हं. हं, हं. हं.
फिरवा राईटला, सरळ करा, युटर्न नाही, ठीक आहे, चला आता घ्या युटर्न
Sorry, sorry, sorry.
राईटला, सरळ करा, चलो. गुड, चलो सेकंड फटाफट, जास्त डिवायडरला चिपकू नका. गुड, एक्सेलेटर द्या, चल first gear, clutch full, clutch full, direct, हा फर्स्ट गिअर. गुड, चल फिरवा फटाफट, फास्ट फिरवा, फास्ट. अजून स्टेअरिंग फिरवा बाळा. गुड. क्लच सोडा हळूहळू. गुड. सरळ करूया फटाफट. गुड. क्लच सोडूया, एक्सेलेटर देऊया. असं पटकन राईटला नाही घ्यायचं. ओके, पहिले लेफ्टला ठेवायची, मग थोड्या वेळाने घ्यायचं राईटला.
हम्म, थोडं थोडं. हम्म, हम्म,
चलो full clutch second. Good. Clutch सोडूया हळूहळू, एक्सेलेटर देऊया, सरळ करूया. हा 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 फटाफट फटाफट. स्टेअरिंग फिरवायचं नाही, हळूहळू फिरवायचं.
हम्म.
करता करता बघायचं काय होतंय. गुड गुड. स्लो करा. चलो चलो, फुल क्लच फटाफट, फर्स्ट गिअर. गुड. हां हां, क्लच टाईटली. हां, बरोबर, फिरवा फटाफट राईटला. गुड. सरळ करूया. चल राईटला ठेवूया, सरळ करूया. चलो सेकंड गिअर फटाफट. गुड. क्लच सोडूया. गुड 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 गुड. सरळ करूया. गुड. लेफ्टला ठेवूया, स्ट्रेट करूया. गुड. स्लो करूया. गुड. सरळ करूया. गुड. राईटला ठेवा आता हळूहळू, एक्सेलेटर कमी. गुड. सगळा रोड पाठ असायला पाहिजे. आता आपण गेलो ना रोडवरून तरी ते खड्डा कुठे आहे, काय आहे, सगळा पाठ असायला पाहिजे.
हो.
ओके,
टर्न
चलो फर्स्ट गिअर टाकून घ्या फटाफट.
अरे
क्लच टाईटली. हा आता पडला. गुड. चलो फिरवा फटाफट, फास्ट. गुड गुड. सरळ करूया फटाफट, हळूहळू हळूहळू. राईटला चालली गाडी. गुड. सरळ करा. गुड, बरोबर आहे. एक्सेलेटर द्या आता. चलो सेकंड फटाफट. गुड. राईटला ठेवा. गुड. सरळ करूया. गुड.
गुड. मिरर चेक करत राहा. लेफ्ट राईट सरळ, लेफ्ट राईट सरळ. चलो, राईटला घ्या थोडंसं, सरळ करूया. गुड. स्लो करा. Left indicator. Good. फिरवा लेफ्टला हळू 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 हळूहळू फिरवा. गुड. सोडूया, एक साईड देऊया. गुड. फिरवा लेफ्टला, फिरवा. Very good, very good. सरळ करूया, सरळ करूया. गुड. क्लच सोडा, एक साईड. गुड, गुड. सरळ करा. गुड. चल, फुल क्लच टाईटली, पटकन. First gear. Good. आराम आराम, पडला नाही गिअर. क्लच थर्ड पडला, लेफ्ट फर्स्ट. हां, फिरवा फटाफट, फास्ट. गुड. सरळ करूया फटाफट. गुड. चलो, क्लच सोडा, एक साईड द्या. Clutch full second. Good. Clutch सोडा, एक साईड द्या. Good, good, good. Back seater, back seater. चलो, फर्स्ट गिअर. गुड. हळूहळू क्लच सोडा, फिरवा फटाफट राईटला. गुड. सरळ करूया. गुड.
गुड गुड. स्ट्रेट करूया. चलो, सेकंड फटाफट. एक्सेलेटरवरून पाय काढायचा आहे, मग सेकंड. गुड गुड गुड. राईटलाच ठेवा, राईटलाच ठेवा. सरळ करा. गुड. चल, next. Good good. Straight straight. चल, एक साईड हळूहळू. राईट टाकू. गुड. अजून नाही, आत्ता. चलो, फर्स्ट गिअर फटाफट. Clutch tightly, first. Good. सोडू नको क्लच. ओके, आत्ता सोड क्लच. थर्ड पडला, थर्ड पडला आहे. न्यूट्रल. हां, गुड. फिरव फटाफट राईटला, फास्ट फिरव. Good good good. सरळ पण करूया. Very good. चलो, क्लच सोडूया, एक्सेलेटर देऊया. Very good good. Turn घेऊया slowly slowly. Good, very good, very good, very good. चल, क्लच फुल, सेकंड फटाफट. एक्सेलेटरवरून पाय काढायचा आहे. काढलेला पण थोडा उशिरा.
हम्म.
चलो, एक्सेलेटर. गुड. लेफ्ट थोडासा स्ट्रेट करूया. गुड. एक्सेलेटर देऊया, एक्सेलेटर देऊया. Good good good. थोडंसं left, straight. Good. Left indicator. Good. हळूहळू स्टेअरिंग फिरवायचं, एकदम हळूहळू. Good good good. Very good, very good. अजून थोडंसं, अजून थोडं, अजून थोडं. Good good good. Very good. चलो, स्ट्रेट करूया, एक्सेलेटर द्या.
Good, very good. Same routine करायचं आपल्याला. ओके,
हं.
ऑन the on द्या. गुड, स्ट्रेट करूया. गुड, चलो, व्हेरी गुड. सोड clutch. Very good, very good. Turn देऊया फटाफट. शाबाश. सरळ करूया राईटला. गुड, सरळ करूया, राईटलाच ठेवूया. Good, very good. एक्सलेटरवरून पाय काढायचा आहे सेकंड गिअर टाकताना.
हं, हं.
<clears throat> ऑन द्या. Next next. Calculation important आहे. तो कधी जाणार, त्याची स्पीड काय, आपली स्पीड काय, आपण क्रॉस करू शकतो का? चलो फर्स्ट घे फटाफट. क्लच टाईटली. हां, गुड. क्लच सोडा हळूहळू. फिरवा right. Very good, very good, very good, very good. राईटला ठेवूया. सरळ करा. मिरर चेक करत राहा. टू व्हीलरवाले थोडीशी जागा तर टू व्हीलरवाले घुसायचा प्रयत्न करतील. ओके, आणि तुम्ही राईटला गेल तर लगेच त्याला ॲक्सिडेंट पण होऊन जाईल त्याचा. चलो फटाफट सेकंड, एक्सेटर कमी, सेकंड घ्या. गुड. थोडा एक्सेटर द्या हळूहळू. कमी जास्त कमी जास्त कराल तर झटके द्याल गाडीला.
हं.
हलकासा एक्सेटर द्या, त्याला कॉन्स्टंट ठेवा. लेफ्ट ठेवा थोडंसं. गुड, सरळ करूया. गुड, थोडंसं लेफ्ट, सरळ. गुड, थोडंसं लेफ्ट, सरळ. गुड, गुड. स्लो करा, इथे खड्डा आहे, आपल्याला माहिती आहे. थोडंसं लेफ्टला यायचं, टाईट नका पकडू. हां, त्या राईटला थोडासा. गुड. आरामशीर पकडा, एकदम हलक्या हाताने पकडा स्टेअरिंग. जेवढं टाईट पकडावं तेवढं स्ट्रेसफुल चालवतं तुम्ही. स्ट्रेसफुल अजिबात चालवायचं नाही आपल्याला. चालो, ॲक्सिलेटर द्या. ओके, हलका हाताने म्हणजे पूर्ण सोडून नाही द्यायचा, हलका असा हाता पकडा फक्त. ओके, चल लेफ्टला या. चलो फर्स्ट गिअर फटाफट. गुड. हळूहळू क्लच सोडा, एकदम हळूहळू. गुड गुड. चलो फिरूया फटाफट. क्लच सोडून द्या पूर्ण. व्हेरी गुड, शाबाश. सरळ करूया फटाफट. हा, घ्या आता राईटला परत. गुड, सरळ करूया. चला क्लच सोडूया, एक्सेलेटर देऊया. Clutch full, second gear. Very good. Clutch हळूहळू सोडायचा आहे, एक्सेलेटर द्यायचा आहे. स्ट्रेट करूया. गुड. फिरवा लेफ्टला हळूहळू. Very good good good. Accelerator, accelerator, left indicator. चलो घुमाओ slowly left. Good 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 good. चलो एक्सेलेटर. गुड, बढ़िया. चलो सेम रूटीन. और थोड़ा आगे लो, हम डालो अभी. गुड. घुमाओ आराम आराम से, घुमाओ फटाफट.
गुड. सीधा करेंगे, सरळ करूया, हळूहळू हळूहळू हळूहळू. Good, very good. चलो, एक्सेटर लेफ्टला, हळूहळू राईटला, हळूहळू राईटला जायचं नाही, ते बघून ठेव. हळूहळू राईट जाणार, हळूहळू. आत्ता आपण राईट आलो कंप्लीट. ओके, पटकन राईट लेन फिरवायचं नाही. चलो, सेकंड फटाफट. गुड. प्लस सोडूया, एक्सेटर देऊया. Good good good. आता इथूनच यू टर्न घ्यायचा आपल्याला. ओके, यू टर्न लक्षात ठेव.
हं, हं,
चलो, फुल क्लच फटाफट, फर्स्ट गिअर. गुड. हळूहळू क्लच सोड, एकदम हळूहळू. गुड गुड. फिरूया फटाफट, फास्ट फास्ट. गुड. क्लच सोडूया, व्हेरी गुड. एक्सेलेटर देऊया हळूहळू, सरळ करूया हळूहळू हळूहळू हळू. गुड. क्लच सोडूया, एक्सेलेटर देऊया. गुड. क्लच फुल, सेकंड फटाफट. Good, very good good. Okay, turning आज बघितलं आपण प्रॉपर.
हं,
ओके, बेसिक बघितलं आणि टर्निंग बघितलं.
हं.
ओके, फर्स्ट गिअरला फटाफट टर्निंग घ्यायचं आहे. कसं काय सरळ जायचं आपल्याला आता. ओके, टर्निंग घ्यायचं आहे, सरळ चालेल. जाऊ दे, एक्सेलेटर दे, एक्सेलेटर, एक्सेलेटर द्या. गुड. एक्सेलेटर कमी. गुड गुड. जाईल तो, पास होईल. एक्सेलेटर. गुड. चल, फुल क्लच पटकन, tightly. Good. Slowly slowly brake, neutral and brake. Okay, done. Good. आजचा class.
Thank you.